नमो नमः. धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम शुभ दीपावली. एक तर सर्वप्रथम यश वेलणकर सरांना सादर प्रणाम, कारण हा मुद्दाच नाहीये की हे आयुर्वेदामध्ये आहे का नाही. जिथे शर शरीर आहे, देह आणि देही एकत्र आहेत. देही हा आत्मा आहे आणि चरकांनी <clears throat> सांगितलेलं आहे की आत्मा हा समनस्क आहे. आता जो आत्मा समनस्क ट्रॅव्हल करतो एका जन्मातून दुसऱ्या जन्मामध्ये, त्यावेळेस त्या मनावरती जे संस्कार होतात ते पुढच्या जन्मापर्यंत जातात. हे जर एवढी मोठी थेरी, एवढं मोठं तत्वज्ञान सांगितलं असेल आणि सूत्रस्थानामध्ये सदाचार, सद्वृत्त सांगितलेलं आहे, तर हे सगळं कशासाठी आहे? तर प्रत्येक ग्रंथाची मांडणी ही भिन्न असते, कारण प्रयोजन भिन्न असतं. तसं आयुर्वेदाचं प्रयोजन हे चिकित्साशास्त्र प्राधान्याने व्याधी बरं करणं असं असल्यामुळे प्रामुख्याने वर्णन तसं आहे. परंतु आपल्या भारतीय शास्त्रांमध्ये मनाचा खूप गंभीर आणि खूप छान वर्णन आणि विचार केलेला आहे. तर ज्यांना ज्यांना रुची आहे, आवड आहे आणि गती आहे त्यांनी नक्की मनाविषयी जाणून घ्यावं, सत्वावजयसारखे कोर्सेस करावेत आणि स्वतःचं, आपल्या परिवाराचं आणि आपल्याकडे येणाऱ्या रुग्णांचं, परिणामतः समाजाचं कल्याण करावं. आता स्वतःचं जसं आपण कन्व्हेन्शनल जी काही ट्रीटमेंट असते, जे पेशंटला लिहून देतात ते स्वतः नाही खाऊ शकत, पण वैद्य रुग्णांना त्रिफळा देऊ शकतात, स्वतःही खाऊ शकतात. रुग्णांना महाकल्याणक देऊ शकतात, घृत स्वतःही खाऊ शकतात. ही जी लिबर्टी, हे जे स्वातंत्र्य, हा जो स्कोप आहे ना, हा अफलातून आहे आणि हा खूप आनंद देणार आहे. सेम सत्वावजयचा आहे. सत्वावजय ही काही फक्त ट्रीटमेंट नाहीये, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, स्वतःचं मानसिक आरोग्य, त्याच्यासोबत शारीरिक स्वास्थ्य टिकवण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम सत्वावजय चिकित्सा करत असतं. त्यामुळे चिकित्सा नाही तर नित्यक्रम म्हणून जर आपण आपल्या आणि सर म्हणतात तसं कुठे बसायची गरज नाहीये, कोणाला कळतही नाही आपण सत्वावजय करतोय, इतकं त्याचं काय म्हणू ना, पेशंटलाही आपण सांगतो हे हे करा, त्यांनाही कळत नाही हे आपण त्यांना ट्रीटमेंट सांगितलेली आहे, त्यांना हे सांगावं लागतं ही अशी थेरपी आहे. आणि सर म्हणाले तसा अजून एक मुद्दा की माझ्या क्लिनिकमध्ये केस पेपरमध्ये किंवा रुग्णांशी बोलताना हे कायम सत्वावजय हाच शब्द असतो. माइंडफुलनेस मला आठवतच नाही, रादर मला माहीतच नाही आणि मला त्याचं सुख आहे, समाधान आहे. त्यामुळे ही सवय नक्कीच, आणि लोकांना खूप छान वाटतं जेव्हा आपल्या परिभाषा आपण स्वतः वापरतो तेव्हा त्या शास्त्राबद्दल असलेलं आपल्याला ज्ञान हे लोक पाहत असतात आणि ते ते बोलून दाखवतात. त्यामुळे ते आपल्याला लक्षात येतं, येस, हे लोकांना आवडतंय आणि ते आपल्याकडून नकळत होत असतं, कारण तो संस्कार आहे. दुसरी गोष्ट, अगं अगदी आपण दोन चार शब्दांमध्ये बघितलं तर सगळ्या मनोविकारांचं सार काय आहे चरकाचार्यांनी सांगितलेलं, ते इष्टा इष्टस्य लाभालाभात. जे इष्ट आहे, जे हवं आहे ते मिळालं की सुख, अनुकूल वेदना. जे इष्ट आहे ते नाही मिळालं, प्रतिकूल वेदना, दुःख. जे अनिष्ट आहे ते मिळालं की प्रतिकूल वेदना, दुःख. आणि जे अनिष्ट आहे, जे नको आहे ते मिळालंच नाही की ते सुख, अनुकूल वेदना. सगळे स्ट्रेसर्स याच्यामध्ये येतात, मग डिप्रेशन असो, काही असू दे. त्यामुळे हे जे इतकं सुंदर सूत्र सांगितलं, हे आपण एवढं लक्षात ठेवलं तरी सगळ्या केसेस सॉल्व्ह करायला आपल्याला खूप मदत होते. त्याच्यानंतर सर्जन कायम सांगतात, कर्ता, भोगता आणि साक्षी. तर मनुष्य योनी ही केवळ आणि केवळ कर्ता पण आहे, म्हणजे कर्मयोनी पण आहे आणि भोग योनी पण आहे. अन्य सर्व ज्या योनी आहेत त्या केवळ भोग योनी आहेत. त्यामुळे कर्म करण्याचं सामर्थ्य, क्षमता ही केवळ मनुष्याला आहे. त्यामुळे ते कर्म सजगतेने होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जितकं आपण सजग राहू तितकं आपल्याकडून सत्कर्म घडत जातं आणि तोच सत्वाचा उत्कर्ष आहे आणि तेच आपलं अंतिम ध्येय आहे. मग ते आपण चिकित्सेसाठी, मग भय असेल तर त्यातून बाहेर काढण्यासाठी सत्वगुण उत्कर्षासाठी वापरलं तरी चालणार आहे आणि तोच सत्व प्राकृत अवस्थेत आहे त्याचा अजून उत्कर्ष करायचा आहे त्यासाठी वापरलं तरी देखील चालणार आहे. हे त्याच्या मी सीमा नसलेल्या सीमा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. केसेसच्या बाबतीत खूप अनुभव आहेत. वेळ कमी आहे परंतु तीन केसेस मी सांगते इथे अगदी शॉर्टमध्ये. डिरिअलायझेशन किंवा ज्याला डिपर्सनलायझेशन म्हणतात, ही केस मी आपल्या ह्याच्यावर पण मांडलेली आहे, सरांनी ती ऐकलेली आहे. तर माझ्यासाठी ते नवीन होतं. अतत्वाभिनिवेश असंच मी आधी माझ्याकडून निदान केलं होतं आणि नंतर मॉडर्न सर्च केल्यावर त्याला ही नावं मिळाली. सर्वांच्या लक्षात यावं म्हणून मी ते आधी नाव घेतलेलं आहे. तर मी आपली मी युक्ती व्यपाश्रय आणि सत्वावजय आणि संमोहन अशी एकत्रित चिकित्सा करते, जशी जशी गरज असेल तसा. त्यामुळे युक्ती व्यपाश्रय सोबत सत्वावजयची चिकित्सा त्याला दिली होती. त्याला संमोहन तेव्हा दिलं नव्हतं, कारण तेव्हा ते मी शिकले नव्हते, किंवा मी जे करते ते ऍक्च्युली मी संमोहन करते हे मी संमोहन केल्यावर मला समजलं, त्यामुळे ते नाव मी देत नाहीये. तर इतका सुंदर जो मुलगा बारावीच्या परीक्षेत बसणारच नव्हता, अत्यंत हुशार, म्हणजे आई वडील म्हटले तो नाही बसला तरी चालेल परंतु त्याला यातून बाहेर काढा, मी कायम स्वप्नात आहे या अवस्थेत तो होता. परंतु युक्तिव्यपाश्रय आणि सत्वावजय चिकित्सा याने तो फक्त चौदा दिवसात पूर्ण बाहेर आला. त्याचा ई ई जी मध्ये सुद्धा चेंजेस आले होते आणि सात दिवसांनी तो पण नॉर्मल आला. चौदा दिवसांनी त्याने परीक्षा दिली आणि त्याला नाईन्टी फोर पर्सेंट मिळाले. त्यामुळे सत्वावजय चिकित्सेने हे फास्ट झालं. दुसरं, वीस वर्ष म्हणजे एक महिला व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतलेली शिक्षिका, नोन केस ऑफ स्किझोफ्रेनिया, त्या वीस वर्ष त्यांना सर्व ॲलोपॅथी चिकित्सा चालू होती, पंधरा एक औषधे. माझ्याकडे त्यांची मुलगी वैद्य, तिने माझ्याकडे रेफर केलं होतं. आयुर्वेदिक, होमिओपॅथी आणि मॉडर्न सगळं घेऊन झालेलं होतं. शेवटचा उपाय म्हणून जा असं तिने सांगितलं होतं. त्यांना कुठलंच ओरिएंटेशन नव्हतं. भाऊ घेऊन आलेला होता, गाऊनवरच आलेला होता. नाक शिंकरलं, शी केली तर ते फ्लश करण्याचं देखील त्यांना भान नव्हतं. माझी बॉडी डोनेट कर या अवस्थेला त्या तेवढंच म्हणायच्या बस मुलाला, म्हणजे मृत्यूची वाट पाहणं. सर्व सर्वांनी सर्व होप सोडल्या होत्या. सलग तीन वर्ष त्यांना दहा दिवस ऍडमिट करून शॉक थेरपी दिलेली होती आपल्याकडे येण्यापूर्वी. आपल्याकडे चिकित्सा दिल्यानंतर मी तर ते बरोबर सगळा अभ्यास करून त्यांची औषधे हळूहळू बंद केली आणि एकवीस दिवसानंतर त्या एकही मॉडर्न मेडिसिनवर नव्हत्या. पूर्ण शिफ्ट केलं तिसऱ्या दिवसानंतर हळूहळू. आणि आजच धनत्रयोदशीला दोघं नवरा बायको शिक्षक आहेत, भेटायला आले होते खास आणि त्यांनी फीडबॅक स्वतःहून दिला. मी नक्की तो वेगळ्या पद्धतीने शेअर करेल. दोघेही अक्षरशः रडत होते, आनंदाश्रू होते. तर एका वर्षाच्या आतच ट्रीटमेंट, मी एक्झॅक्ट पेपर केस पेपर पाहून सांगू शकेल किती महिने ट्रीटमेंट गेली, त्या पूर्ण बऱ्या झाल्या. जी व्यक्ती मरणाची वाट पाहत होती ती तनिष्कमध्ये जाऊन डायमंड खरेदी करू लागली. मुलासाठी मला आता ऍडव्होकेट व्हायचं आहे, जेणेकरून त्यांच्या बिझनेसमध्ये मी त्यांना कशी मदत करू शकेल. आणि आताच त्यांनी सांगितलं की त्या देशभ्रमण करणार आहेत आणि मला त्या भेटायला आल्या. त्यावेळेस मला असं वाटलं कदाचित त्यांचा बऱ्याच दिवस गॅप झालाय, त्रास होत असेल, तर असं काही नव्हतं. कान दुखतोय म्हणून त्या माझ्याकडे आल्या होत्या. लांब राहायला गेल्यामुळे त्यांनी आता बंद केली होती ट्रीटमेंट. तर सहा पाच महिन्याचा गॅप होऊन देखील, गॅप म्हणण्यापेक्षा आता असं म्हणूयात आपण चिकित्सा पूर्ण झाली, रिकरन्स नाही, त्या एकदम छान आहेत. आणि हे हे खूप मोठं मला असं वाटतं यश आहे. त्याच्यानंतर भयाचे आपण खूप सारे रुग्ण पाहतो, परंतु अ, आंघोळीलाही भिणं किंवा श्वास घ्यायलाही भिणं अशाही काही महिला रुग्ण येतात. एक अशीच होती, ती आंघोळ करताना सुद्धा भ्यायची, सासरे घरात होते तरी सुद्धा दरवाजा उघडा ठेवायची, इतकी तिला भीती होती. जे काही ती व्हॉट्सॲपमध्ये पाहिल ते तिला तिच्या आसपास घडतंय अशी भीती निर्माण व्हायची. कार्डिओलॉजिस्टच्या फाईलच्या फाईल तिच्याकडे होत्या. प्रत्येक वेळेस हार्ट अटॅक येईल अशा पद्धतीनेच ती पॅनिक होऊन मग तिचा ई सी जी वगैरे केला जात असे. तिलाही सत्वावजयचे सेशन्स, अल्प युक्तिव्यपाश्रय चिकित्सा याने ती पूर्णतः बरी झाली. आणि आत्ताच एक नवीन केस परवाच आलेली आहे, त्याचे अपडेट्स नंतर देईल. ती सुद्धा अशीच थोडी क्लिष्ट आहे, पण मला आशा आहे की आपल्या चिकित्सेने नक्कीच त्यात यश मिळेल. पुन्हा संधी मिळाली तर आपण अजून चर्चा करू. भरपूर वेळ झालेला आहे आणि इतकी सुवर्ण संधी दिलीत त्याबद्दल धन्यवाद.